मित्रांनो, आज मित्रांची बैल एकत्र आली आणि आज फायनल राहिली. तर आज बघूया कुठल्या गावची वासरा येते. या वासराचं नाव आणि गाव सांगा.
वासराचं नाव आहे महाराज, गाव खोडशी. म्हणजे हे बघा, मुंड्याचं मैदान आहे हे आमच्या म्हणजे गावातच भरले थोडक्यात, गावचं मैदान असल्यासारखं आहे. आणि वासरानं आम्हाला फायनलला पात्र राहिलं, ह्यात लय मोठं आम्हाला म्हणजे यश मिळालं का वाटतंय. आणि ह्या गावचं म्हणजे महात्मा आहे की ह्या देवीच्या यात्रेला जी बले गुलालात राहतात त्यांना वर्षभर गुलाल मिळतो असं पूर्वजांपासून सांगितलं जातं. त्यामुळे आम्हाला समाधान आहे. आता नंबर किती पण होऊ द्या, पण गुलाल आम्हाला मिळाला ह्यातच लय मोठं आलं. आणि वासरू काही लय मैदान झालेलं नाही, ती एक 7-8 मैदानातच ही दुसरी वेळ गुलालात राहायची.
आता 7-8 मैदानात हे दुसरं गुलाल, म्हणजे चांगलं पळते वासर.
हो. चांगलं पळते, चांगलं पळते. फक्त काय होतं तर जरा पहिल्या स्टार्टिंगला जरा पायऱ्याची अडचण येत होती आणि सगळ्यात विषय येत होता वायदीचा. एक मैदानात मी वायदी पण दिली, पण वायदी देऊन पण 10,000 रुपये वायदी देऊन बैलांना गाडी बाहेर नेली. त्या दिवशीपासून ठरवलं वायदी देणार नाही, आपल्या बरोबरचा हुडकून घालणार आणि त्याच्याबरोबर पळणार. आणि तसंच झालं, तेव्हापासून वासरू उजेडात आला. तर पैऱ्याला मला 100 जण फोन करते, पण ज्याला वायदी दिल्या त्याला म्हणजे त्याच्याबरोबर आम्हाला पळायचं पण नाही. 2 नंबरवर उतरणारा बैल असू द्या, त्याच्याबरोबर आम्ही 100% पळणार. हा, म्हणजे त्या ह्याच्यावर, कारण वायदीनं आपण बघतोय, वायदीनं सर्वसामान्य बैल मग मागं राहते, असा विषय आहे.
काय होतंय वायदीमुळे नक्की?
वायदीमुळे काय होतंय, पहिली गोष्ट पुढचा माणूस मागताना 10,000 मागतोय. 10,000 जर त्याला दिलं तर आपलं 4-5 हजार रुपये. बरं, आपण सर्वसामान्य शेतकरी घरातले आहेत, मग आपण जर मैदान जर एक मैदान फेल गेलं तर 15,000 गेलं, मग पुढच्या मैदान करायला पैसे नसते ते, असा विषय आहे. आपण सर्वसामान्य घरातले असल्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त आपण 2 मैदान करू शकतो आपल्या हिमतीवर, असा विषय आहे. त्यामुळं वायदीमुळे लय अंधारात राहते ते. पण नशिबानं वस्तू आमची चांगली पाहिली, कड दोन्ही खांदी कडनं पळायला लागली, त्यामुळे आम्हाला पैर पुढची माणसं द्यायला लागली, त्यामुळे आम्ही लवकर उजेडात आलो. आणि महत्वाचं म्हणजे ह्यो बैल आमच्या मित्राचा आहे, कापिल उंडा आहे सरदार, एक नंबर बैल पळणार आहे. मग आमच्या मैत्री खातीर त्याने आम्हाला बैल दिला, त्यांचं बी आम्ही आभारी आहे. आणि त्या दिवशी तर आमच्या म्हणजे बैलाला दुखापत झाल्यामुळे मार खाल्ला देवराष्ट्रात सेमीला, आज त्यानं सिद्ध करून दाखवलं. आणि म्हणजे जे माणसं म्हणत होती की कसला बैल गाठलाय, त्यांना त्यानं गावच्या मैदानावर दाखवून दिलं, बैलांना पण आणि महाराजांना पण. ह्यातच आम्हाला समाधान आहे.
मित्रांनो, मी कायम हा मुलाखतीत प्रश्न विचारत असतो की वायदीमुळे नक्की काय होते, तर त्यांनी आत्ता चांगलं उत्तर दिलं की ह्या ह्या गोष्टी होत्यात. आपण जर एखाद्या मैदानात जर वायदी दिली तर दुसऱ्या मैदानाचा खर्च आपल्याला भागत नाही, कारण पैसे कुठे निवडा आणायचे. सर्वसामान्य शेतकऱ्याचा नाद राहिला नाही, त्यामुळे सगळी म्हणतात
नाही, धंदाच झालाय. बैलवाला पुढच्या बैलवाल्याला एक डोक्यात असतं, पुढनं 7,000 रुपये घ्यायचं 2,000 रुपये खर्च होतोय, 3,000 रुपये घरी मार खाल्ला तर तो हसत जातोय. पण आपल्यासारख्या वायदे देणाऱ्याला जाताना डोळ्यात पाणी येतंय का तर आपण पैसे दिलेत. बैलांना गटाला मार खाल्ला गाठलेला तरी त्याला काय फरक पडत नाही आणि गट काढला तरी त्याला काय फरक पडत नाही आणि फायनलला जरी राहिला तरी तो फायनलचं आणि वायदेचे पैसे घेऊन घरी जातोय. मग आपण तोंड बारीक करून कोण जातोय जो वायदे देणारा. त्यामुळे वायदी द्यायचीच नाही. आपल्या जी जर का आपली पात्रता ओळखायची, ज्या पात्रतेप्रमाणे पुढचा बैल घालायचा आणि बैल पळवायचा, तरच आपण सर्वसामान्य टिकू शकतो. नाही तर ह्यो पैसेवाल्यांचा नाद आणि वायदेवाल्यांचा खेळ झालाय, असा विषय आहे.
मित्रांनो, आज त्यांच्या मैत्रीत ही गाडी पळाली आणि राहिली. आता इथं त्यांच्या मित्राचं वासरू आहे, हे काळ्या वासरू सरदार ना. आता ह्याची पण मुलाखत घेऊया. मित्रांनो, त्या वासरासोबत पाहिलं त्यांचे मित्र आहेत. आज मैत्रीत पण या बैलगाडी क्षेत्रात असं झालंय, मैत्रीत पण वासरं राहू शकतात फायनलला.
राहू शकतात. मैत्री मैत्री खातीर तर त्यांना वासरू दिलेलं आपण. त्यांचं वासरू बघितलेलं, दोन वेळा गुलालात राहिले त्यांचं पण वासरू. म्हणून त्यांना मागल्या एकदा पळालो, पण वासरू हे आजारी होते, त्यामुळे आम्ही सेमीला काही गाडी पळवली नाही.
आता ह्याचं किती फायनल झालं?
ह्याचं दोन फायनल झाले ते आणि आता सलग 11 मैदान गटपास आहे वासरू. एक पण आधीमध्ये गटपास असं मार खाल्लेला नाही गटात. सलग 11 मैदान गटपास आहे वासरू.
आता तुम्ही काय करता?
माझा आता बिझनेस आहे एअरटेलचा.
म्हणजे बिझनेस आहे, म्हणजे तुम्ही असं सर्वसामान्यच घरातलं दिसतं.
सर्वसामान्य घरातल्या.
मग तरी हा नाद करताय तुम्ही?
करतो. नाद ह्यो रक्तात आहे. रक्तात भिनलेला नाद आहे आपल्या. त्यामुळे नाद काय सुटणार नाही आपलं. त्यामुळे काय.
काय ह्या नादात काय भेटतंय बैलगाडीच्या?
बैलगाडी नादात काय मैत्री, दुस्ती, आपलं प्रेम वाढतंय माणसांचं आपल्यावर. एवढंच.
म्हणजे मित्रांनो, त्यांनी सांगितलं दोस्ती आणि प्रेम. मग ह्या क्षेत्रात फक्त हेच कमवायचे आहे, माणसं, दोस्ती आणि प्रेम.
प्रेम एवढंच. पैसा काय, पैसा माणूस कुठं कामाला गेला तर माणसं पैसा कमी होतोय. काय तर एवढं.
पण घरातली लोक काय म्हणतात की बाबा ह्यो नाद?
घरातल्यांचा काय सगळ्यांचा विरोधच आहे आपल्याला या नादाला. पण घरातल्यांचा काय एवढं पण आपण आहार केलेलं नाही की या नादाच्या पूर्णपणे सगळं आपण कामधंदा बघून हे करतोय. फक्त बैलगाड्या नादाचा नाही आपलं. सगळं आपलं कामधंदा बघून सगळं चाललंय.
आता किती वय आहे तुमचं?
माझं 20.
मित्रांनो, 20 वय आहे. त्यांच्या कुठनं शिकण्याजोगं आहे. कामधंदा करून ती बैलगाडी क्षेत्राचा नाद करतात. म्हणजे आपलं काम बघून आपण नाद पण जोपासू शकतोय.
जोपासू शकतो की आपण कामधंदा बघून. आता कधी आपण वासरू असं जास्त काय दाट काढत नाही. महिन्यातनं 2-3 वेळा वासरू आपलं पळतंय. 7-8 दिवसाच्या गॅपवर आपलं वासरू पळतंय. त्यामुळे असं काय घरच्यांचा पण विरोध येत नाही की रोज आपल्या मैदानात आहेस बाबा तो.
ह्या क्षेत्रात किती कमावलं?
या क्षेत्रात कमवलं कुठं, सगळे घालवलेच. कमवून काय आहे? कमवून गुलाला आला की सगळं गाडी भाडं, बैलवाल्याची वायदी, तेवढं सगळं जाते. आत्ता कुठं वासरू बिना वायदीचं पळायला लागले, ते पण रेटऱ्याच्या मैदानात 6 नंबर सेमीत घासाघास झाली. मैब्या पिस्टन, काना आणि मोन्या या गटात मग घासाघास झाली. तेव्हापासून वासराला पैरं व्हायला लागला आणि कोळ्याच्या मैदानात पण घासाघासीत आपला निकाल गेला थोडा चार बोटा. तेव्हापासून वासराचा पैरं व्हायला लागला आता बिना वायदीत.
मित्रांनो, त्यांनी चांगलं उत्तर दिलं. ह्या नादात किती कमावलं तर काय कमावलं नाही, फक्त ह्यात गमावले आणि माणसं कमावली त्यांनी. तुम्ही अशीच माणसं कमावचाला मी शुभेच्छा देतो.